हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ओळीने येणाऱ्या संख्यांची बेरीज कशी करायची ट्रिकचा वापर करून. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आजच्या व्हिडिओचा विषय आपला आहे ओळीने येणाऱ्या संख्यांची बेरीज कशी करायची. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, बेरीज तर आपल्या सगळ्यांनाच करता येते, पण ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षेमध्ये उतरतो किंवा आपले विद्यार्थी ज्यावेळेस चौथीमध्ये, पाचवीमध्ये मंथनची परीक्षा असू द्या किंवा स्कॉलरशिपची परीक्षा असू द्या, यामध्ये अचूकता आणि कमीत कमी वेळेमध्ये उदाहरणं सोडवणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी ट्रिक महत्त्वाच्या आहेत. तर त्या ट्रिक आपण आज शिकतोय. बघा आता मी बोर्डवरती काही उदाहरणं लिहिली ते. पहिलं उदाहरण आहे 1 2 3 असं 10पर्यंत मी संख्या लिहिल्या ते आणि या संख्यांची आपल्याला बेरीज करायची. दुसऱ्या उदाहरणामध्ये 11 ते 20 नंबर आपण लिहूयात आणि त्यांचीही बेरीज आपल्याला करायची. नो डाऊट सगळ्यांना बेरीज करता येणारच आहे, एक 5 मिनिट वेळ लागेल, पण जर ती ट्रिक माहिती असेल तर ट्रिकमध्ये आपण सेकंदाच्या आतमध्ये उत्तर लिहू शकतो. तिसरं उदाहरण बघा, 21 पासून मी 30 पर्यंतच्या संख्या ओळीने लिहिते आणि त्यांची तुम्हाला काय करायची, बेरीज करायची. उत्तर मिळतं सेकंदाच्या आतमध्ये जर तुम्ही योग्य ट्रिकचा वापर केला तर. चौथं उदाहरण आहे आपलं, 31 पासून सुरुवात करते मी संख्यांना, ते 40 पर्यंत आपण संख्या लिहूयात ओळीनी आणि त्याचं उत्तर किती असेल ते आपण नंतर बघूयात. ठीक आहे, तर हे झालं आपलं चौथं उदाहरण की ज्याच्यामध्ये आपण 31 ते 40 संख्या ओळीने लिहिल्या ते आणि त्याचं उत्तर आपण शोधूयात. पाचव्या उदाहरणामध्ये मी 3 अंकी संख्या घेते, जसे की 111, 112, 113 असं करत करत आपण 120 पर्यंत नंबर ओळीने लिहूयात आणि त्याचं उत्तर कसं शोधायचं सेकंदाच्या आतमध्ये ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, आता बोर्डवरती मी सगळी गणितं लिहून घेतलेली आहेत. आता उत्तर कसं काढायचं ते बघा. पहिल्या उदाहरणामध्ये ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं मधली संख्या कोणती आहे, तर मधली संख्या आहे 5. तर 5 आहे तशी लिहा आणि पुढे पुन्हा काय करायचे, 5 मांडायचे. उत्तर आलं आपलं 55. दुसऱ्या उदाहरणामध्ये मधली संख्या काय दिसते, तर 15 दिसते. ती 15 मधोमध असलेली संख्या मांडा आणि त्याच्या पुढे पुन्हा काय मांडायचं, 5, 155 आलं उत्तर. तिसऱ्या उदाहरणामध्ये मधली संख्या आहे 25, 25 मांडा आणि पुढे 5 मांडा. चौथं उदाहरण बघा, 31 ते 40 मध्ये 35 संख्या, पुढे 5 मांडा, उत्तर मिळालं आपल्याला. पाचव्या उदाहरणामध्ये 115 मध्ये संख्या आहे ती पुढे 5 मांडा, उत्तर मिळालं 1155. तर अशा प्रकारे आपण ट्रिकचा वापर करून काय करतो, उदाहरणं सोडवू शकतो. Thank you for watching. Don't forget to subscribe my channel.